ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मराठी मीडिया एक म्हणते तर हिंदी मीडियानं अजितदादांचा मर्डरच झालाय असं स्पष्टच केलंय. एकूण ममता बॅनर्जी यांनी स्पष्ट सांगितलंय की अजितदादांचा हा खून आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत याची चौकशी व्हावी. तर आता ममता बॅनर्जी यांच्या पाठोपाठ सुषमा अंधारे देखील म्हणतायत की धुकं होतं, मग सीसीटीव्हीत विमान स्पष्ट कसं दिसतंय? सुषमा अंधारेंनी सवाल केलाय. राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना त्यांनी घेरलेलं आहे आणि राष्ट्रवादीचे नेते गप्प का असा देखील सवाल सुषमा अंधारेंनी केलाय. नेमकं सुषमा अंधारेंना काय म्हणायचं आहे जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी शर्वरी पवार आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या अकाली निधनानं सर्वांनाच धक्का बसलाय. बारामती येथे विमानाचे लँडिंग होत असताना त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि अजित पवारांसह पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेनंतर कार्यकर्त्यांचाही भावना अनावर झाल्या. अनेक जण या अपघाताची उच्चस्तरीय चौकशीची मागणी करतायत. यातच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनीही या अपघाताची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या अधिपत्याखाली चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. आता शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काही प्रश्न उपस्थित केले. या अपघातानंतर राष्ट्रवादीतील प्रमुख तीन नेते मौन का बाळगून आहेत असा सवाल मात्र आता उपस्थित केला आहे. बारामतीच्या विमानतळावरती कमी दृश्यमानता होती असं म्हटलं जातंय, मग अपघात झाला असं अनेकांचं मत आहे. अनेक जण सांगताहेत खूप दूर दूरच्या सीसीटीव्हीमध्ये विमान घिरट्या घालताना दिसलंय स्पष्टपणे. जर तिथे धुक्याचं वातावरण होतं तर सीसीटीव्हीत घिरट्या घालतानाचं विमान दिसलंच कसं, हा सगळ्यात पहिला प्रश्न निर्माण होतोय. असा स्पष्ट सवाल विचारलाय शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी. काल लगेच यावर बोलणं संकेताला धरून नसलं तरी तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनी उपस्थित केलेले प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. ही चौकशी झालीच पाहिजे किंवा चौकशी आम्ही अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा करू असं सत्ताधाऱ्यांमधला एकही नेता ठामपणे का बोलत नाही? अजितदादांनंतर पक्षातील ज्येष्ठता क्रम असणारे प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ किंवा दिलीप वळसे पाटील यांनी मौन का बाळगलंय असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय.
साहेबांचे राष्ट्रवादीतले ज्येष्ठ नेते यावर का बोलत नाही? हे फक्त पवार कुटुंबाचे नुकसान नाही, तर हे नुकसान संपूर्ण महाराष्ट्राचे आहे असेही अनेक नेते बोलतायत, अनेक मीडिया बोलतीये, तरी बाकी नेते का शांत आहे? दरम्यान राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी संबंधित अपघाताच्या घटनेवर परखडपणे भाष्य करत निव्वळ अपघात असून यामागे कुठलेही राजकारण आणू नये असं स्पष्ट म्हटलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विमान अपघाताची चौकशी मागणी करण्यासंदर्भात नागरी उड्डाणच्या या ठिकाणी मंत्र्यांना पत्र लिहिलंय देवेंद्र फडणवीसांनी. मात्र या घटनेवरून प्रश्न उपस्थित केला जातोय. शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांनी देखील आता प्रश्न उपस्थित केलेला आहे की सत्य जे आहे ते जनतेसमोर आणावं, त्यासाठी चौकशी व्हायला हवी अशी मागणी केली आहे. सुषमा अंधारेंनीही संजय राऊतांची ही री ओढून धरलेली आहे आणि राष्ट्रवाद्यांच्या राष्ट्रवाद्यांना या ठिकाणी निशाण्यावरती धरलेला आहे. एकूणच आपल्याला माहिती आहे की अपघात झाल्यानंतर अपू आपसुकच संशय निर्माण होतो. कोणी एका विरोधी पक्षावरतीच होत नाही, कधी कधी आपल्याही लोकांवरती अविश्वास दाखवला जातो. तर चौकशी व्हावी असं मत असायला पाहिजे होतं राष्ट्रवादीतल्या नेत्यांचंही, पण राष्ट्रवादीतले नेते चौकशी करा असं देखील साधं म्हणत नाही. याच्या मागं नेमकं कारण काय आहे? कारण आपण पाहिलं भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी थेट थेट मंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, चौकशीचे आदेश दिलेले आहेत, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादीतल्या नेत्यांनी कोणत्याही प्रकारचं वक्तव्य केलं नाही. ॲटलिस्ट चौकशी तर करा असं म्हणायला लाग हवं होतं. आणि आता जनतेतून असं म्हटलं जातंय की राष्ट्रवादी का गप्प आहे? प्रथमदर्शी असं दिसलंय आणि त्याच्यावरतीच विश्वास ठेवणं कितपत योग्य आहे? कारण अजितदादा हे सर्वसामान्य नेते नव्हते, राजकारणाच्या पटलावरचा हुकमी एका होता, त्यामुळं याची चौकशी झालीच पाहिजे असं राष्ट्रवादीच्या नेत्यांना वाटत नाही का? थेट सवाल.